किरकोळ वादातून तरुणाचा खून, आरोपीच्या अटकेसाठी नातेवाईकांचा पोलीस ठाण्यामध्ये ठिय्या. किरकोळ वादातून बत्तीस वर्षीय तरुणाचा पोटात चाकू भोसकून खून केल्याची घटना वसमत तालुक्यातील कानोसा येथे तेवीस एप्रिल रोजी रात्री साडेआठ वाजण्याच्या सुमारास घडली. या प्रकरणी आरोपीला तात्काळ अटक करावी अशी मागणी करत नातेवाईकांनी पोलीस ठाण्यामध्ये आज सकाळी ठिय्या मांडलाय. कानोसा येथे मंगळवारी रात्री आठ ते साडेआठ वाजेच्या सुमारास रामकिसन तानाजी बेंडे वय वर्ष बत्तीस याच्या पोटामध्ये चाकू भोसकला. तसेच छातीवर धारदार शस्त्रानं वार देखील करण्यात आले. यामध्ये रामकिसनचा मृत्यू झाला. दरम्यान आज सकाळी मृताच्या नातेवाईकांनी कुरुंदा पोलीस स्टेशन गाठत आरोपीला तात्काळ अटक करावी अशी मागणी करत ठिय्या मांडला. खुनाची घटना घडून बराच काळ लोटला तरी देखील आरोपीला पकडण्यासाठी पोलिसांची कोणतीच हालचाल न झाल्यानं कानोसा येथील ग्रामस्थ संताप व्यक्त करत आहेत. दरम्यान आरोपीच्या शोधात कुरुंदा पोलिसांनी पथक रवाना केलं. आरोपीला अटक केल्याशिवाय ठाण्यासमोरून हटणार नसल्याचं नातेवाईक आणि ग्रामस्थांनी सांगितले. कुरुंदा भागातील नेहरू नगर भागातील आरोपी असल्याचं सांगण्यात येत आहे. मयताच्या शेतातील आखाड्यावर हा प्रकार झाला असल्याचं सांगण्यात आलं. या प्रकरणी खुनाचा गुन्हा दाखल करून आरोपीला अटक करण्यात येईल अशी माहिती पोलीस निरीक्षक रामदास निर्दोडे यांनी दिली आहे.